पंजाबमध्ये सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र केसरी पैलवान सिक्कनदर्शक के याला शस्त्रासह अटक केली आणि पूर्ण महाराष्ट्रात कुस्ती क्षेत्रामध्ये एक खळबळजनक बातमी बाहेर आली परंतु मी एक प्रामाणिक सांगतो शेख हा माझ्या तालमीतला पैलवान आहे मी गंगावर तालमीचा सराव केला त्या तालमीमध्ये सिक्कंदर्शन सुद्धा सराव केलेला आहे अगदी लहानपणापासून मी त्याला बघतोय सिकंदर शेख हा आर्मी मध्ये हवलदार या पदावरती होता आणि हवलदार माणसाला कायदा आणि शस्त्र या दोन्ही गोष्टीच चांगलं ज्ञान असतं सिकंदर शेख दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आज पंजाब हरियाणा हिमाचल या तीन राज्यातील पैलवानांना तिथं जाऊन तो हारवतोय आणि बऱ्याच पैलवानांनी त्याला ह्याच्या अगोदर वाद घालण्याचा प्रयत्न केला त्याला मारण्याचा प्रयत्न केला के त्याला धमकी देण्याचा प्रयत्न केला की के तू तिथं कुस्त्याला येऊ नकोस तरी सुद्धा सिकंदर जुलै ऑगस्ट सप्टेंबर या तीन महिन्यात तू पंजाबला कुस्त्यासाठी जायचा आणि सर्व सर्व मोठ्या पहिल्या पंजाबचा तो, तो हरवायचा आणि त्यांच्या छतीवर बसायचा आणि येऊ नको येऊ नको सांगत असताना आज तो युतीच म्हटल्यानंतर चंदीगड या ठिकाणी तो, तो जिमला जातो तिथं त्या मुलांची ओळख झाली का ओळख कराय भाग पाडलं आणि सिकंदर शेखच्या गाडीमध्ये अवैध शस्त्र ठेवली आणि या ट्रॅपमध्ये त्याला अडकवला असा थेट आमचा तिथल्या पहिलवानांच्या वरती आरोप आहे आणि याची शहनिशा तिथल्या पोलिसांनी करावी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब असतील आपले मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत एकनाथी शिंदे साहेब अजयदादा दादा पवार या सर्वांना पाटील असतील अस्लम काजे असतील सर्व काका पवार असतील सर्व आमचे जे पैलवान आहे ज्येष्ठ महाराष्ट्रातील सगळ्यांच्या बरोबर माझा फोन झालेला आहे सर्वांना भेटून आम्ही या गोष्टीचा पाठपुराव करणार आहे या सिकंदरचं करिअर बाद झालं नाही पाहिजे एक चांगला पैलवान गरीब घरातील त्याचं करिअर संपलं नाही पाहिजे यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे